हा संक्रांती दिवशीचा व्हिडिओ आहे. काही कारणास्तव उशिराने येतोय. दंडवत प्रणाम. मकर संक्रांतीच्या सर्व सद्भक्तांना खूप खूप शुभेच्छा, शुभाशीर्वाद. आज आपल्या मंदिरामध्ये सर्व सद्भक्त महिला एकत्र येऊन ओवसायचा कार्यक्रम करतात. प्रथमतः देवाला हळदी कुंकू वाहून वाण देतात. नंतर मंदिरातील तपस्विनी महिलांना पण वाण देतात. त्यानंतर एकमेकींना ओवसून काही जणी वाण पण इथेच देतात आणि मग जाताना उखाण्यांचा जबरदस्त कार्यक्रम होतो.
गेले फेरीला, पदर अडकला वेलीला, हंसराज पाटलाचे गुण पाहून अर्पण केले संगीताला.
हा घ्या पटकन.
रात्रीच्या सणाला सुगड्याचा मान, योग पाटलाचं नाव
पाटलांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
पाटलाचं नाव घेते तुमच्या सगळ्या. सात समुद्राच्या पलीकडे राधाकृष्णाचा खेळ विठ्ठल पाटलाचं.
दोन शिंपले एक ज्योत एक मोती, दोन वाती दो एक ज्योती. जयपाल माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
हा. थांबा थांबा घ्या.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, सचिन पाटलाचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
हा.
संक्रांतीचा सण, हळदी कुंकाचे वाण, प्रेमराज रावासाठी सौभाग्य आले मला.
श्रीधर पाटलांच्या राणीला मोठ्याचा
होळी आणि फुलाचा सुगंध अनिल पाटलाच्या संसारात आहे स्वर्गात आनंद. ते पाणी आधी होते आई वडिलाची ताणी, आता आहे अनिल पाटलाची राणी.
केल्या तनया म्हणतो हाच प्रवीण पाटलाचं नाव.
तू काय
पलीकडे राधाकृष्णाचा खेळ, जन्मेजय पाटलांचं नाव घेते दुपारची.
संक्रांतीला देतात हळदी कुंकाचे वाण. किशोररावामुळे मिळाला मला सौभाग्याचा.
डबल घ्या, डबल.
सोनारानं घडवलं पंडितराव पाटलाच्या नावासाठी का लेखीनं अडवलं.
सूर्याचं रथ होती वनात, मनोजराव पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या सणात.
दोन मोती, मयूर माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
भाषेत तांदळाला म्हणतात राईस.
कशाला?
पाटील हेच माझी पहिली चॉईस.
शिवाजी पाटलांचं नाव घेते संक्रांतीची वेळ.
माझ्या मंदिरात हळदी कुंकाच्या राशी, नानासाहेब पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
पौर्णिमेच्या रात्री चंद्राला नसते कोर, विशालराव पाटलांसारखे पती मिळाले हेच माझे सौभाग्य थोर.
हा, छान.
देवळाला सोन्याचा कळस, शिवाजीराव पाटलांचं नाव घेते मला नाही आळस.
वा वा.
मी आता नाव नाही घेणार.
ए, नाव घ्या, नाव.
मी नाही नाही.
नाव आहे.
मंगळसूत्राच्या वाट्यामध्ये आहे सौभाग्याची खून, सुहास पाटलांचं नाव घेते सूर्यवंशाची सून.
वा वा.
काही तलवारीत सुभाष बाबूंना घेतली उडी, दासराव पाटलांच्या जीवावर घालते मंगळसूत्राची जोडी.
हम्म हम्म. आमचं फोकस त्यांच्यावर.
रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, मुरलीधर पाटलाचं नाव घेते, सौभाग्य स्वीकारले.
बाई आहेत प्रेमळ, ननंदबाई आहेत हौशी, मनोज पाटील मनोज पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
वेली खाली हारणे घेतात दिसावा, शशिकांत पाटलाचं नाव घ्यायला अभिमान नसावा.
हौशी फिरत होते किल्ल्यात, दीपकरावांचं नाव घेते लातूर जिल्ह्यात.
बोल घ्या.
बरोबर. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल, मनोजरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
हा
किती हाका मारले सिंपल्यात प्रतिभा रूपी होती, गोपीराज पाटलाच्या जीवनातील मी आहे प्रेम ज्योती.
दत्तप्रभूच्या मंदिराला गौरी लावले कुशल, शिवाजीराव पाटलांचं नाव घेते डबल तुमच्या करता स्पेशल.
बाबो.
त्या देवळाला चौकमी चिरे, हरिश्चंद्र पाटलाचं नाव घेते, हरिश्चंद्र पाटील बसले पूजेला तर कळसाबाई होती हिरे.
गेले बागेत पदर अडकला वेलीला, महेंद्र पाटलानं फास टाकला अंदरकरांच्या मुलीला.